येऊ घातलेला कराड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं आज कराड नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी या ठिकाणी अर्ज आज दाखल करण्यात आलेला आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब असतील, आमचे संपर्क प्रमुख शरदजी खनसे, आमचे जिल्हाप्रमुख या ठिकाणी उपस्थित आहे जयवंतराव शेलार, या सर्वांच्या सूचनेनुसार या ठिकाणी आज नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. त्याबरोबर खालील सर्व प्रभागामध्ये आमचे सर्व नगरसेवक पदासाठी आमचे उमेदवारी आज उद्या या ठिकाणी अर्ज दाखल करत आहेत.
युतीबाबत काही चर्चा झाली आहे का?
युतीबाबत चर्चा चालू आहे. येणाऱ्या दोन दिवसामध्ये आज उद्या या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरण्याचा सोपस्कार या ठिकाणी पार पडत आहे आणि येणाऱ्या दोन दिवसामध्ये युतीबाबतही स्पष्ट या ठिकाणी निर्णय होईल.
या नगरपालिकेसाठी कोणता अजेंडा घेऊन आपण या मैदानात उतरला?
कराड नगरपालिकेच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कराड शहराचा येणारा दोन हजार छप्पन साल ध्यानात ठेवून एक मायक्रो प्लॅ प्लॅनिंग करून त्या संदर्भामध्ये तीन लाख लोकसंख्येचं गाव या ठिकाणी दोन हजार छप्पन साली असेल आणि या शहराच्या मूलभूत नागरी सुविधा, त्याबरोबर शहराचं असलेलं संपूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर असेल, एक परिपूर्ण असं गाव आणि त्या गावाचं नियोजनात्मक विकास या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत.